कांदा काप करून एक कांदा घेतला, त्याला कट केला, त्याला मी तेलामध्ये फ्राय करून घेईल. लसूण घेतला होता, कट केला थोडा. मी थोडाच टाकते लसूण, मला जास्त लसूण नाही आवडत.
आम्हाला बॉम्बण्याचा फोन आला होता
मी फक्त अशा तरीच्या भाजी, चिकन वगैरे असले ना तेव्हा जास्त लसूण वापरत.
आम्हाला आला होता बॉम्बने, काम आहे मामा.
मी घेतले ते मी कारल्याला ना मिठामध्ये भिजून ठेवलं होतं अर्धा तास आणि तेल टाकून त्याला असं फ्राय करून घेतलं होतं हळद वगैरे टाकून.
हा, खोदाय बाकी आहे, खोदाय आणि पाईप.
आता त्याला फोडणी देऊ.
हम्म, डिझेल वगैरे. चालेल ना.
हे आमचा टकलू. लसूण टाकून घेतला.
चालेल ना, आता लगेच ऍडमिट करायचं आहे.
तुम्ही माझ्यासारखे ट्राय करशाल ना तर तुमची इतकी भारी भाजी होईल ना, कडू अजिबात लागणार नाही.
हा, चालेल, मला फोन करा.
जे खात नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. मला पण नव्हतं आवडत कारले. मी कारलं पाहिलं की डायरेक्ट असं वेगळंच वाटायचं फिलिंग, पण आता मला खूप आवडतं कारलं, माझ्याच हातचं पुन्हा ते पण. थोडंसं मीठ टाकू. मी आधी मीठ टाकेल होतं पण थोडंसं टाकते.
हॅलो, या मग डायरेक्ट घरी, दुकान बंद आहे आज. घरी या मग आतमध्ये जाऊ आपण.
मिरची पावडर टाकू थोडी, दोन चम्मच.
हा, गाडी आहे, फक्त खोदायचं काम आहे, ऍडमिट करायला जातो.
याच्यात जास्त मिरची पावडर टाकली ना तशी टेस्ट येते.
दहा वाजेपर्यंत जरी आले तरी चालेल. हम्म.
थोडासा मसाला टाकते. कारले सोडून दे.
पोहे.
ठसका झाला होता थोडा. थोडंसं झाकण ठेवून झाली आपली थोडीशी वाफ घेऊ, मसाला फ्राय होसं.